नमस्कार, गुड I M C. मी Uttam Kaka Shitole. आज सोलापूर शहरामध्ये आज मी या सुरतवाल्या सरांच्या जिल्हा डिस्ट्रीब्युटर शॉप शॉपमध्ये आहे. तर या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर शहरमधल्याच मॅडम माझ्याबरोबर आहेत. जे आजार आपण म्हणतो की आज घराघरात माणसा माणसाला प्रत्येक आजार आलेले इथं सर्दी, खोकला, ताप, मुळव्याध, मुतखडा, वात, कफ, पित्त, थायरॉईड, हृदयविकार, त्वचाविकार. याचबरोबर त्वचाविकार म्हणजे महिलांना वांग, एक खूप काही महिलांना म्हणजे वांग असते, याच्या पाठीमागचे कारण खानपान, विटॅमिन्स कमी पडलेले. तर या माध्यमातून माझ्याबरोबर सोलापूरमधल्याच या ठिकाणी आज मॅडम आहेत. मॅडम, आपलं पूर्ण नाव?
सुनीता श्रीरंग.
अ, सुमिता मॅडम आहेत. आज यांनी आपले I am सीचे प्रोडक्ट यांना दिलेले होते. आमचे जयश्रीताई आणि त्यांचीच मुलगी यांनी हे प्रोडक्ट ताईंना दिलेले होते. तर याचा तुम्हाला काय काय फायदा आणि कसा कसा म्हणजे हे वाटलं की I am सीचे जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही वापरले?
म्हणजे मी पहिल्यांदा तर म्हणजे ह्याच्यासाठी रेफेकर ट्रीटमेंट घेतली होती आणि ट्रीटमेंट बंद केलं की परत आहे तेवढंच, व उलटं ग्रोथ वाढत होती त्याची वांगची.
बरं, अच्छा, हां
जेव्हा मग आता मी काकूंचं यूज करते, जयश्री काकूंचं, पण मी आता कधीतरीच लावते, पण तरी पण म्हणजे ते व्हायला लागलं, त्याचा असर वाढतोय, असं नाही की होत नाही.
हां, म्हणजे चांगल्यापैकी वांगाला ग्लो पण चांगला आला आणि वांगाला काय समाधानकारक तुम्हाला फरक पडलाय.
ग्लो पण चांगला आलाय. हां. भेट.
तर प्रोडक्ट चांगले आहेत असं तुम्हाला वाटतं.
हो, चांगलं.
तर या माध्यमातून I am सीचे प्रोडक्ट मॅडमनी सुद्धा घेतले होते. मॅडम, खूप खूप धन्यवाद तुमचे.